रामकृष्ण हरी माऊली. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण santkurmadas यांची कहाणी पाहणार आहोत. पैठणमध्ये राहणाऱ्या 22 वर्षाच्या कुर्मदासने आईला हाक मारली, आई ये चल लवकर, कीर्तनाची वेळ झाली. आई वैतागून म्हणाली, कीर्तन कीर्तन रोज कीर्तन, गुडघ्यापासून तुला पाय नाहीत, कोपरापासून तुला हात नाहीत, कोण नेईल रोज तुला कीर्तनाला? बरं लहान नाहीस आता, 22 वर्षाचा मोठा झालाय, आता नाही सहन होत मला तुझं वजं. आई, खरं आहे ग तुझं, मी 22 वर्षाचा घोडा झालोय, पण तुझ्या काहीच उपयोगाला नाही आलो. माझ्या वडिलांनी झुरून झुरून प्राण सोडला आणि मी जिवंत राहिलो. बिन हाताचा बिन पायाचा लंगडा लुळा, त्यात माझा काय ग दोष आई? आई, फक्त आजच्याच दिवस घेऊन चल मला कीर्तनाला, उद्या नाही म्हणणार मी तुला. आईचे डोळे डबडबले. शेवटी आई होती ती. आईने हातपाय नसलेल्या व अंगावर फक्त लंगोट बांधलेल्या कुर्मदासाला पाठीवर घेतलं व कीर्तनाच्या ठिकाणी त्याला सोडून दिलं. भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं. भानुदास महाराज म्हणजे एकनाथांचे पंजोबा. कीर्तनाला भरगच्च गर्दी. कुर्मदासला चालता येत नाही, परंतु लोटांगण घेत माणसातून रस्ता काढत काढत पोटावर फरकटत कुर्मदास समोर आले व पहिल्या रांगेत येऊन बसले. गळ्यात तुळशी माळ, कपाळी टिळा लावलेल्या कुर्मदासावर महाराजांचं लक्ष गेलं. महाराज म्हणाले, आलास कुर्मदासा? हो महाराज आलो. अरे कुणाबरोबर आलास? महाराज, आईनं आणून सोडलं. अरे कशाला आईला त्रास दिलास, आता घरी कशा जाशील? महाराजांनी विचारलं. नाही महाराज, आता मला घरी नाही जायचं. हे ऐकून महाराज म्हणाले, अरे कुर्मदासा, आज काल्याचं कीर्तन हे संपलं की आम्ही निघालो पंढरीला, मग तू कुठे जाशील? कुर्मदास म्हणाले, महाराज मी पण येऊ का पंढरीला? अरे कुर्मदासा, तुला कीर्तन ऐकायला आईच्या पाठीवर यावं लागतं, तुला कोण नेईल रे पंढरीला एवढं लांब? महाराज, तुम्ही फक्त हो म्हणा, पहा मी येतो का नाही पंढरीला. महाराज हसत हसत विनोदाने हो ये म्हणाले. रात्री सर्व warkari झोपलेले पाहून हे उठले, स्नान केलं व फरकटत फरकटत लोटांगण घालत पंढरीचा रस्ता धरला. तांबडं फुटलं. लोक उठू लागले. लोकांना विचारू लागले, अहो महाराज, पंढरीचा रस्ता कोणता हो? लोक सांगू लागले, इथून पुढे जा आणि पुढे जाऊन पुन्हा विचारा.
सकाळी 10 वाजेपर्यंत कुर्मदासांनी बीड गाठलं. वेशीवर हनुमंताच्या मंदिरात जाऊन ओरडू लागले, ऐका हो ऐका, भानुदास महाराजांची दिंडी पंढरीच्या वाटेवर आहे हो. कुणी कालवण आणावे, कुणी भाकरी आणाव्या. महाराजांची दिंडी येईपर्यंत जेवणाची सोय झाली होती. भानुदास महाराजांनी बिना हातापायाच्या कुर्मदासाला पाहिलं व आश्चर्याने विचारलं, कुर्मदासा, कसा आलास रे? महाराज, तुमच्या होऊन मला आणलं, कुर्मदास म्हणाले. महाराजांनी सर्वांना भाजी भाकरीचं जेवण दिलं. प्रवचन झालं, कीर्तन झालं, हरिपाठ झाला. महाराज म्हणाले, आपला उद्याचा मुक्काम मांजरसुंबा. रात्री warkari झोपले की कुर्मदास फरकडत निघाले. खरडत खरडत त्यांनी दिवस उगायला मांजरसुंबा गाठलं. तिथंही त्यांनी हाकार दिला व भोजनाची व्यवस्था केली. एक एक मुक्काम मागं पडू लागला. लोळण घेऊन घेऊन अंगाची पुरी चाळण झाली होती. परंतु कुर्मदासांचं ध्येय एकच, विठुरायाची भेट. येरमाळा, बार्शी असं करत करत शेवटी लवूळ गाव आलं. कुर्डुवाडीच्या पुढे 7 किलोमीटरवर लवूळ हे गाव. तिथंही कुर्मदासांनी भोजन गोळा केलं. दिंडी मागून आली. सर्वांची जेवण झाली. कुर्मदास एका कोपऱ्यात लोळत पडले होते. भानुदास महाराज त्यांच्याजवळ आले व त्यांना म्हणाले, कुर्मदासा, आता फक्त एकच मुक्काम राहिला आहे, मग तू तुझ्या विठुरायाला भेटशील. कुर्मदास बोलले, नाही महाराज, आता मी नाही येऊ शकणार पंढरीला. अरे असं का म्हणतोस कुर्मदासा? एवढ्या लांब आलास आणि आता फक्त एका मुक्कामावर आली पंढरी. कुर्मदासांना बोलणं सुद्धा असह्य झालं होतं. ते पालथे होते, उताणे झाले. त्यांचं सगळं पोट सोलून निघालं होतं. त्यांच्या शरीरावर प्रचंड जखमा झाल्या होत्या. त्या जखमात असंख्य खडे रुतले होते. अंगावरून रक्त वाहत होतं. कुर्मदास थकून गेले होते. त्यांना बोलण्याचं देखील त्राण राहिलं नव्हतं. निघाल्यापासून त्यांच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. सगळ्या दिंडीसाठी त्यांना अन्न गोळा केलं, परंतु स्वतःच्या पोटात मात्र अन्नाचा कणही नव्हता. महाराजांनी याचं कारण विचारल्यावर ते सहज म्हणाले, महाराज, मलमूत्र कोण धुईल माझं? घरी आई धुत होती, इथं कोण धुईल, म्हणून अन्न पाणी सोडलं. कुर्मदासाचं हे बोलणं ऐकून भानुदास महाराजांचे डोळे डबडबले. कुर्मदासा, काय केलंस हे?
महाराज, घरी राहून काय केलं असतं? निदान पंढरीच्या वाटेवर आलो तरी महाराज. महाराज, आता फक्त एकच करा, pandharpur ला गेल्यावर पांडुरंगाला दोनदा नमस्कार करा आणि त्याला सांगा, हे पांडुरंगा, तुझ्या पायाजवळ यायला कुर्मदासाचं पुण्य थोडं कमी पडलं, या जन्मात नाही पाहता आलं चरण. पांडुरंगाला माझा एवढा निरोप द्या. असं म्हणून कुर्मदास तिथेच उळत पडले. भानुदास महाराजांचे पाय आता जड झाले. तसेच जड पावलांनी कुर्मदासाला सोडून ते pandharpur ला आले. चंद्रभागेचं स्नान केलं व विठुरायाच्या दर्शनाला उभे राहिले. भानुदास महाराजांनी पांडुरंगाकडे पाहिलं, पांडुरंगाने भानुदासाकडे पाहिलं. अंतःकरणातलं चिंतन तिथपर्यंत पोहोचलं. पांडुरंग रुक्मिणी मातेला म्हणाले, रखुमाई, तू वारी सांभाळ, मी माझ्या भक्ताला कुर्मदासाला लवळूला भेटायला चाललोय. पांडुरंगाने गरुडाला आज्ञा केली. विठ्ठल कुर्मदासाजवळ आले. कुर्मदास निश्चित शुद्ध हरपून त्या वाळवंटात पडले होते. जखमाने अंगाची लाही लाही झाली होती. शरीरातून फक्त रक्त वाहत होतं. विठ्ठलानं हाक दिली, कुर्मदासा, अरे डोळे उघड, बघ मी आलोय तुझ्यासाठी. मोठ्या हिमतीने कुर्मदासानं अर्धवट डोळे उघडले. पाहतात तर प्रत्यक्षात विठुराया समोर उभे होते. विठ्ठला, विठ्ठला, माझ्या पांडुरंगा म्हणत कुर्मदास पुन्हा विठ्ठलाच्या दिशेने फरकटत लोटांगण घेऊ लागले. एवढ्यात पांडुरंगाने कुर्मदासाकडे धाव घेतली. त्यांचं शिरकमल आपल्या मांडीवर घेतलं व म्हणाले, कुर्मदासा, तू जिंकलास, तुझं ध्येय पूर्ण झालं. बघ, मी स्वतः तुझा विठ्ठल, तुझा पांडुरंग तुझ्या भेटीला आलो आहे. होय विठ्ठला, आता हीच माझी पंढरी. कुर्मदासाने डोळे भरून पांडुरंगाला पाहिलं व डोळ्यातील अश्रूने विठ्ठलाला नमन केलं व आपला प्राण सोडला. धन्य धन्य ते कुर्मदास आणि धन्य त्यांची भक्ती. रामकृष्ण हरी.